तुम्ही दिले का माणसं?
हां,
ते काळा डिंक निघते
गाठी गाठी असतात.
ही राणी माशी.
राणी.
स्वतः बनवली आहे ती.
तुम्ही घरी जावा जाता.
हे दोन ननाद आहे ते मुंबईला दोन.
हॅलो फ्रेंड्स, मी Rohan Kasare, Kasare kitchen and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर गावचा आमचा तिसरा दिवस आणि आमची निघण्याची तयारी आहे. निघण्याच्या तयारीमध्ये आम्हाला इकडे कातकरी आलेत गावामध्ये आणि मध घेऊन आलेत, ओरिजिनल झाडावरचा
ते किती की वर्ष राहते हे काही
सुनबाई आहे ना ती नाव ठेवायची.
काढलेला, जस्ट झाडावरनं काढलेला इकडून मध.
झालेली तयार बायको आता.
आणि आम्ही घेणार आहोत मुंबईसाठी, मुलांसाठी आणि आमच्यासाठी.
ना काही कशाला ठेवते ते तर उलट मुंबईला घेऊन जाईन.
तर कुठे जाऊ नका, आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप मस्त व्हिडिओ होणार आहे आणि मधासोबत काही तुम्हाला माहितीसुद्धा देत आहोत.
गुळ किती मिक्स केलाय
याच्यात एक थेंब नाही दादा.
तर व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत पहा.
बघा. त्याला गुळाची टेस्ट लागते थोडीशी.
तेच पाण्यात बघितलं ना, नाही तर जाळून खायचे. आंब्यावरचा हापूसचा. हे मावशी मला थोडं पाणी द्या, ते आता दाटल्यासारखं लागत आहे.
दाखवा, खोला,
आंब्याची पानं वरनं लावली का?
नाही दादा, मास्के येते. आपण घर तोडतो ना ते पोळ्याले बघून नाही का मास्के खाते का याला हे खाता चांगलं लागते, खाऊन बघ.
दाखवा हे थोडंसं. एक थेंब टाका, एक थेंब टाका. ते काय
कांदा आहे त्याचा, तू खाऊन तर बघ, काही नाही होत, तू खा खाली.
कसलं आहे? वरचं कवच आहे.
मध निघते त्याचा नाही का लाख बनते, सोनार लोक घेत असते लाख.
ह्याचं काय म्हणतं?
मध जरी संपलं त्याला धुवून बनायला
कुठला दाखवा जरा मला मध अजून. हे किती किलो आहे?
किती निघते का सर? आता याला गाळलेच नाही ना. तेव्हा हे माशांचं आहे
ही राणी माशी.
राणी मासे. काचाचा ना मावशी सरला म्हणजे नेमकं दिसलं पाहिजे. हे बघ, अशी मध ना तुम्हाला कुठंच नाही मिळणार.
चिकट वाटतं थोडं.
याचं नेत्रपर्व पण बनते म्हणून.
काय मिक्स केलं याच्यात? हे काय तुम्ही मध टेस्ट करताय?
पाण्यात जरी टाकलं सर, ओरिजिनल मध आहे ना, पाणी अलग मध अलग.
हां.
हे बघ, असं तार पण नाही तुटत पाण्यात, असं टच पण नाही
पाण्यात खाली बसलं ना.
होत. पाणी अलग मध अलग. तुम्ही अख्खा रात्र अख्खा दिवस ठेवा, इथून जाणार पण नाही.
आणि पाणी पिऊ शकतो.
हा पिऊ शकता. आणि पाणी गोड पण नाही लागलं पाहिजे तर मग.
काकू, टेस्ट करा थोडंसं, बघा तुम्हाला तर.
मन गोड पाणी लागलं.
दे माझ्या हातावर थोडा.
हा, घ्या घ्या. हो, घे ना.
हां, टेस्ट करा.
त्यांना कसं आहे, प्रत्येक फुलांचं माहीत राहते. आंब्यावरचा आंबूस लागते, लिंबावरचा कडू लागते. घे बा.
हा का?
टाक अजून, एवढ्यात कसं काय समजेल?
मी पण मन घेतले.
घेतले.
250 रुपये गेल्या वर्षी घेतली मी. ते आहे बांधते पिशवी प्लास्टिकच्या पिशवी.
आहे.
किती 10-10 वर्ष राहते, त्याला काही रोग होत नाही.
आहे का? ठीक आहे.
चांगलं.
काचे
त्याची घट होते ना जास्त दिवस ठेवल्यावर.
नाही. आता ये ना, आता तुम्ही बाहेर जात असं काचाचा कसा बॅगा तुम्ही कुठे टाकता?
हम्म.
याच्यात जरी नेलं, घरी आपण ओतूनही घेतलं.
नाही नाही, काचेच्या बाटलीत पण ते मागं आम्ही असंच घेतलं होतं, ते घट्ट झालं होतं ते.
हं.
हम्म.
हा, खूप.
आंब्याच्या पानामध्ये लपटतात काय हे?
माझं काय हे घे.
व्हॉट्सअपवर टाकतील, नाहीतर त्या युट्यूबवर.
माझं काय आले ताई युट्यूबवर, आम्ही काय काम करणारे लोक. दे मावशी एक टोप.
नाही, कसं आहे सांगा पहिलं ते काय आहे?
किलो 400 रुपये सांगितलं.
बर.
400 रुपये किलो.
हो.
400 रुपये किलो? अरे बापरे.
150 रुपया देगा.
दादा, मग आहे ना दादा.
हो, मध असली म्हणून काय?
हां, मग.
ताई, आमचं मेहनत आहे ना ताई, एवढे पैसे.
400 रुपये किलो.
अहो, मेहनत म्हणजे खरं आहे.
किलो.
लय सांगतेस.
किलोमध्ये किती बॉटल भरते? 1 लिटरची बॉटल भरते?
दादा, जे भरण ते तुमच्या समोर काढणार.
नाही भरण ते असं कसं
तसं.
नाही, तसं नाही.
आता काय करत
तुझ्याकडं वजन आहे.
हा, वजन आहे. तुमच्या समोर भरणार, तुमच्या समोर वजन करून घेणार. आता ते घर नाही का मराठ्यांचं, ते तिकडं आहे बघ, तुला पैसे दाखवतो. तिथंच घटकाभर झोपलं तर चक्कर आली.
कुणाला तुला चक्कर आली?
ते माझे चाललेले.
हा, ते खराब पण होत नाही मध ते.
कधीच नाही. तू कुठे ठेव.
तुम्ही किती वर्ष मध काढताय?
हा, ये देवा, आम्ही कामाला ते काल पोळं बघितले होते.
हां.
इथंच आपल्या रानात.
हां.
हो, काय मिक्स केलं नाही ना आतमध्ये?
अरे बा, आता सगळंच टेस्टिंग केले पाण्यात बिण्यात, तू पण बघून घे.
कशी दिली?
ते 350.
बघ, काय घे.
हा.
जसे आले तसेच घे.
400 रुपये म्हणलं हां.
चल झूठा.
अशा याच्यात त्यानं खाऊ शकते बा.
400 रुपये.
पप्प्या.
400 म्हणले होते, 350 घेतला.
400 रुपये म्हटलेला.
हो.
पण ती किती 400 रुपयाची?
1 किलो.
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 1 किलो.
हो, आम्ही बोलू तेव्हा आला.
हा, ती तुमची बॉटल आहे ना खालची, खाली आहे का बॉटल?
नाही ना, खाली झाली.
नाही.
नाही.
वास पाण्याचा.
एवढं पाणी निघालं.
चालेल, तुला चालेल ते बघ.
हे कुठं ते मावशी आणून दिले आता तुमच्या समोर.
उद्या रविवार आहे ना?
माहीत आहे तू मुंबईला
दगडाखालचं कोणतं मध असतं?
जमिनीमध्ये असतं पोया.
पोळ्या मोठा ते काळा
पोळं, हां.
गाठी गाठी असतात, काळी मध दिसते ती एकदम.
डिंक निघते.
आणि ती जास्त ही.
पण ते मधमाशीचं असतं.
हां, त्या चावत नाही, त्या चावत नाही मधमाशा.
राहते पण खात नाही ते, तू पण काढते.
ते आहे ना, म्हणजे जास्त आयुर्वेदिक, जास्त फायदेशीर.
ती सडक आडवीच्या तर सकाळच्या 8.
थोडंसं पाणी आण रे दादा.
ते मीटिंग विचार.
नाही, ते नाही, टोपामध्ये.
काय मीटिंग विचार बराबर.
टोपात टोपात पाणी.
आता याच्यामध्ये गाळ पण असेल ना सगळा झाडाचा?
हो ना, हे का हे तुला नाही दिसत आहे?
मधमाशा पण आहे त्याच्यात.
हा, दिसतच नाही काय.
बा चांगली आहे, आत्ता काढले ना त्यांनी.
त्याला तर माहित आहे. अरे बाबा, सकाळपासून हा विचार करतेस पोराले.
इथं आपल्या इथं काढून ठेवलेली.
त्यांच्याच घरी पडून होतं, मला चक्कर आला.
मग पाणी पाणी नाही पाजलं का तुम्हाला?
दिला ना, दिला त्यांचा बाबा दिला. मावशी, एका टोपात पाणी दे.
मी काय बोलतो,
ओरिजिनल माल आहे, गुलवाली नाही.
साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
पाणी दे मावशी.
पाणी कशाला?
हा,
मला पण काढायची आहे ना.
हो, तेच.
मग
बाटली आणली.
बाटली भेटेल नाही ते. हो, बाटली नाही.
हा, आहे आहे आहे.
ही 1 लिटर झालं.
ते बघा मग.
कोण कोण येते?
मी मगाशी बोललो ना बाई, चला.
दादा, ते तुला सांगितलं लक्षात ठेव.
ही एक बाटली कितीला?
हे बाटली तुम्ही झट करत राहा. त्यांची पाण्याची आता जेवण केले ते.
मी दिले.
तुला पैसे पाहिजे ना?
नको आता. मला ते आंबे दे.
दादा, तुम्ही वरती राहता इकडं?
मगाशी तुम्हाला पहिला मला आवाज देऊन गेला ना तुम्ही, मी येतो म्हणून येतो, कुठे आलात तुम्ही?
अहो, इथंच आता तिथून ह्यांच्या घरी घटकाभर बसलो बा, पण आता तिथंच जाणार होतो मी तिकडंच.
ही कुठे इथंच काढली हो काय?
हो, इथं.
कोण एकटीनेच?
नाही बा, आमचे लोक आहे कामाला आहो दादा आम्ही.
कुठं कामाला आले?
हे रोडचं काम चालू आहे तिकडं खाली.
रोडचं कुठं खाली काम चालू आहे?
हे आपलं मंडणगड रोड.
तिड्याच्या तिकडे बोलत ती बा.
भरेल त्याच्यात बाटली ती.
नाही बरोबर.
मला कोणी बोलवलं?
ते किती झालं?
1 लिटर.
भेटले दादा कामाले माणसं?
आता मीच आहे, काय
हा ये.
तुम्ही देता का माणसं?
अरे, आम्ही नाही का रोज कामावर जातो, आम्ही दमाटून जातो तुमच्यासारखं.
तुमची एक दिवस सुट्टी करा आणि फक्त तो सांगत.
एवढ्या लोक जमते काय? 7-8 लोक आहे.
हा, 7-8 लोकांना एकदम एक दिवस काम द्यायचं.
हा.
हा, एक दिवस 7 लोक. पांढरं औषध आहे काय?
मी घे बाबू.
हे चांगली असते.
थोडी घे, थोडी घे, थोडी घे.
हा.
हे,
दादा मुंबईला राहते करा लेकराला घेऊन जाते.
ओरिजिनल असते.
मावशी सकाळपासून त्यांनाच विचार त्यांच्याच घरी पडून
आता ते येतात ना, लागली तर मग पुढे मागे घेता येईल ना आपल्याला.
चांगले वाटले ना ते येतातच ना.
आता तुम्ही आहे इकडे, आम्ही कधीतरी येतो.
नेहमी नाही भेटत ना दादा, नाही तर आम्ही रोडाचे कायले कामं करत होते.
हा, हे काय भेटते, रोज नाही भेटत, कधीतरी भेटते.
हा, मोठे असे राहिले तरच भेटते, नाही तर काहीच नाही.
मग मला दे अर्धा लिटर.
असे तर लखपती होऊन जात होते आम्ही.
अर्धा किलो दे.
हे डान्सर वगैरे इथले काढून देतात ना.
काढून देत नाही, कलाई काढायची.
म्हणलं तेवढा उंच चढून आम्ही काढतो आणि तुला अर्धा देऊ, एक बाटल देतो म्हणलं.
हां, ठीक आहे, बरोबर.
आहे गोष्ट खरा.
बरोबर.
नाही म्हणे, तू इथून निघ म्हणे, कारण मी पैदल नाही येत होतो मग तिकडून.
मस्त नाही औषध गं.
मग असे लोक करते त्याच्यात नाही का. मध कसं आहे ताई, जड राहते पाणी
1 लिटरच आहे.
हॅलो.
आहे लिटरचं दादा, पाणी तेल हलकं राहते.
अरे बाबा, आवाज कट होतो तुझा, ब्रेक होतोय.
मध कसं
ते झालं काय केलं ते लोखंडे बोलतोय उतरण्यातून.
हे हे हां, मध कशी घट राहते ना
1.5 किलो झाली.
हा, ते झालं काम.
बापू, तेल दूध हलकं राहते.
एक चमच आणखी चमच आणि वाटी.
हॅलो.
काय
दादा
ते दिलेलं काम झालं का?
दिलेली चमच.
नाही नाही,
1.5 किलो.
कुठे चमच ठेवला?
आवाज ब्रेक होतोय बाबा.
चमच आणि वाटी कशी आहे ती खाऊन बघून बघू.
हॅलो.
हा घे वाटी आण मग ते काम नाही.
त्या गलासात तिने हे.
नाही का विचारचं.
तर मग आता काय आम्ही आज निघणार
हा बघ, त्यांच्या अंगावर नको सांगू.
माझ्या केसावर सांडा.
चहा.
मग जाऊ दे, बनवून.
कसं लागते ते सांगा.
हा ना, मग तुझ्याकडे ते प्रोजेक्ट राहू दे तसं.
मग ती गोडच गोड आहे.
कडू लागली.
ठीक आहे, नंतर
साखर बिकर टाकले का त्यात?
ते आंब्या ते नाही का आंब्यावरचं कडू,
कशी आहे?
हा, त्यांच्या खिशात होईल काय थोडंफार सही केली आणि ते झालं
लिंबावरचं कडू लागते, हे थोडंच लागते.
हा,
की तेवढंच होतं ना,
हे
ही गोड.
काय करावं लागतं ते.
खाली नाही का फुला फुलाचा फरक राहते.
चांगलं आहे प्रोजेक्ट.
हां.
साताऱ्यात गेली होती का कधी साताऱ्यात?
हां.
अरे मावशी,
का काका?
ते मी
साताऱ्यात गेली होती कधी महाबळेश्वरला?
साताऱ्यात नाही, महाबळेश्वरला काम केले कंपनी.
तुमचं कुठलं गाव?
महाबळेश्वरला ते साईडला सगळ्या एका रानात नुसत्या मधाच्या पेट्यात पेट्यात
आमचं नाही का शिर्डी शेगाव.
हा,
लाईनशीर पेट्या आहेत आणि त्याला पाईप लावलेले आहेत.
शिर्डी शेगाव.
शेगाव,
मग झाला तयार 6 महिन्यांनी की त्याला
नाशिक.
हो बरोबर आहे दादा, ती या गोष्ट बरोबर आहे.
पाईप चालू करायचा, नळ येतात बाटल्या भरून घ्यायच्या.
महाबळेश्वर.
घ्या.
म्हणजे जॉईन कुठं? बस एवढी.
मेन लाईन आहेत ना, आणि ते मेन लाईनला ज्या तुमच्या दारातनं गेले असतील त्याच्यानंतर तुम्हाला
बस बस, दाखवा एकदा.
थोडंसं पाणी घे
कुठलं काय पाहिजे असेल ते करून देतात.
तर आपल्याला कुठं इथं दिलेलं आहे, कुठं काय?
मशीन लावून करून देतात.
हे सगळं काळं काळं काय आलंय?
मग ते आहे कुठं आले वर
मेन आहे ते शिजवा लागते.
काळी मेनच असते.
वर आहे,
मग आपल्याकडे नाही कोणाला.
शिजव त्याला पाण्यात.
वर गेली ती.
मग आपल्या दारात नळ देणार ना, मग काय?
तेच आहे मग ओरिजिनल.
तेच तेच.